श्री राम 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 विठ्ठल पांडुरंगा नारायण. हे 9 कोटी जरी नारायण.
kokanchi duniya या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार तुमचं स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये कोकणामध्ये माहितीच असेल की काशीची कावड घेऊन यापूर्वी अनेक जण यायचे. आत्ता ही परंपरा बंद झालेली आहे, परंतु आमच्याकडे अशाच प्रकारची काशीची कावड घेऊन एक आजोबा आलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांचं दर्शन आपण पाहणार आहोत. चला तर आजच्या या नव्या व्हिडिओला सुरुवात करूया.
श्री राम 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 विठ्ठल पांडुरंगा नारायण. नर्मदाचा धर्म करावे, धर्म करावे. 9 कोटी जरी नारायणा, 9 कोटी जरी नारायणा, नारदाची बायका दुगी जणी राधा रुक्मिणी. आई बाप सुनी सेवा कुणी केली, आई बाप सुनी, आई बापाच्या गळ्याला दुरी लावून गोड्या बायकूच्या ती आई म्हातारी म्हणून पाण्याची गडा, बाप म्हातारा म्हणून रस्त्यानं 100 रुपये खर्च केला, पण काशी काही घडना. पायातली पायतन तुटली म्हणून रोहिदास चांबर गडी, रोहिदास चांबर म्हणला फुकट सांधून देतो पायतन. माग चालत येणारी कोण, घोड्यावरली कोण, तू माग चालत येणारी आई बाप, घोड्यावरली बायको मी पुंडलिक. रोहिदास चांबर एका ताना पायतन सांधायचं एका ताना आई बापाची पाळणार वय, आई बापाची सेवा केली म्हणून 2 पैसे दिले काशीला टाक. देवान सोन्याची कंगन दिली. सासू सासऱ्याची सेवा करणारी भागीरथी बघा पुण्यवंत भागीरथी. निवृत्ती ज्ञानदेव चोपून मुक्ताबाई भिंती बसून भिंत चालविले. चांगदे वागा बसून भेटीस. काशी कंड बघा कोटिलिंगाची पिंड बघा कोटी, आळंदीची दिंडी बघा पंढरीला विठ्ठला पांडुरंगा नारायण. आई बघा ना.
हो बाबा, हा अजूनपर्यंत.
श्री राम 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 पायी पंढरी आळंदी काशी रामेश्वर बघावे. राम राम रामाच्या मांडीव सीता माता रामाची सैन बघा नीळ जबवंत मारुती. 9 कोटी झाली नारायण, 9 कोटी झाली नारायण. नारदाची बायका दोघी जणी राधा रुक्मिणी. आई बाप असुनी सेवा कुणी केली? आई बाप असुनी आई बापाच्या गळ्याला दुरी लावून घोड्या बायकोच्या ती जीव. आई म्हातारी म्हणून पाण्याची गडा, बाप म्हातारा म्हणून पलंग. रस्त्यानं 100 रुपये खर्च केला पण काशी काही घडना. पायातली पायतन तुटली म्हणून रुईदास चांबरगड गेला. रुईदास चांबर म्हणला फुकट सांधू देतो पायतन. माग चालत येणारी कोण, घोड्यावरली कोण, माग चालत येणारी आई बाप, घोड्यावरली बायको मी पुंडलिका. रुईदास चांबर एका हाताना पायतन सांधायचं, एका हाताना आई बापाची पाळणा लावाय. आई बापाची सेवा केली म्हणून 2 पैसे दिले काशीला टाका. देवान सोन्याची कंगन. सासू सासऱ्याची सेवा करणारी भागीरथी बघा पुण्यवंत भागीरथी. निवृत्ती ज्ञानदेव चोपून मुक्ताबाई भिंती बसून भिंत चालवले. चांगदेव वाघा बसून भेटी काशी कंड बघा कोटलिंगाची पिंड बघा कोटी आळंदीची दिंडी बघा पंढरीला विठ्ठला पांडुरंगा नारायण.
तर नमस्कार. कोकणातील परंपरा आता हळूहळू कमी होत चालल्यात. अगदी आम्ही लहान होतो तेव्हा दरवर्षी काशीची कावड घेऊन काका यायचे, परंतु आता वासुदेव तुम्ही पाहिलाच नसेल आता, तो ती प्रथा आता कमी होत चालली. पण त्यातूनच आपली संस्कृती जोपासण्याचं काम हे काका इथे करत आहेत. अगदी थोडक्यात त्यांच्याविषयी ते आपल्याला माहिती सांगणार आहेत. काका, तरी साधारण किती वर्षापासून तुम्ही हे करताय?
मला 70 वर्ष झालं आता.
70 वर्ष झालेत की 70 वर्षापासून ते काशीची कावड घेऊन प्रत्येक गावोगाव भेटी दरवर्षी देत आहेत. साधारणतः तुम्ही ही सुरुवात कधी करता? म्हणजे काशीची कावड दिवाळी झाली की ते सुरुवात करतात.
दिवाळी झाल्या,
आणि साधारणतः आतापर्यंत किती गावं तुम्ही घेत आलात?
हे आता काय कोण मोजलंय?
आणि
पाक ही पाक वाकुलीच्या भोवतणी ही आहे ती का नाही, ही सगळं पाक गावताळपर्यंत हे सगळे घेतो.
हो. आणि तुमचं गाव तरी कुठलं?
गाव चिंचनेर, सातारापासून 9 किलोमीटर.
सातारापासून त्यांनी सुरुवात करत करत तुम्ही इकडे आलात.
हा
मग दिवसभराचं शेड्यूल कसं असतं तुमचं तरी?
ना 1-2 वाजेपर्यंतच
1-2 वाजेपर्यंत. आणि मग विश्रांतीसाठी?
जाग्यावर कुठं सावलीला बसायचं, नाहीतर आपण राहतो तिथं जायचं वाकोलीला, तिथं जायचं बसायचं.
हा हा
ते गोपीनाथ नाही पानपट्टी, तिथं नेहमी असतो मी त्यांच्याकडे.
हा हा, तिथे. आणि तुम्हाला ह्यामध्ये आवड अगदी कधीपासून?
ही आवड म्हणजे पहिला आजोबा करत होता, आजीला माहीत असेल, आणि नंतर वडील, वडिलाच्या नंतर मी.
हा हा हो.
लय जाया दिवस झाले हो असं.
चालेल, धन्यवाद काका.
धन्यवाद.
तर अशा प्रकारे अगदी कोकणातील काशीची कावडची परंपरा काका अजूनपर्यंत चालवत आहेत.
घरची एवढ्या पोरापासून सगळ्याशी माहिती आहे, एवढ्या पोरापासून.
हा हो, आम्हाला सुद्धा माहिती आहे. तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये काशीची कावड कशी असते कोकणामध्ये घेऊन येणारे काका जे आहेत तर त्यांचा व्हिडिओ पाहिला.
धन्यवाद.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तरी आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया एका पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.